हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. मी आज हे काय बनवलं आहे बघा. तुम्ही ट्रॅव्हलसाठी पण घेऊन जाऊ शकता आणि 15 दिवस, 15 ते 20 दिवस तुम्ही स्टोअर करू शकता घरामध्ये. पुन्हा ट्रॅव्हलिंगसाठी पण असं मस्त खायला खूप छान असं हे मी खाऊ बनवते. <laughs> तर बघा काय आहे. हे फॉर्च्यून मैदा घेतलेला, हे सेव होती, मुगाची डाळ होती ते स्नॅक्सवाली. हे मी चिंचेचं आणि गुळाचं पाणी करायला ठेवलेलं, धना होता, जिरा आणि थोडे खडे मसाले वगैरे असं होतं आणि बडीशॉप होती. हा हे मैदा मी अर्धा किलो घेतलेला, त्याच्यावरती मीठ टाकून एक वाटी तेल टाकून त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पिठाला आपल्या मैद्याला ते तेल लागलं पाहिजे आणि असं मुठ्ठी वळली पाहिजे, असं हे करायचं आहे आपल्याला. हे बघा, मध्ये होल करून मी आता हे तेल टाकते. त्याच्यामुळे एवढं ते असं क्रंच खास्ता बनतं ना, क्रंची म्हणजे असं काय बोलतात आपल्या मराठीमध्ये, असं एकदम छान बनतं, एकदम खुसखुशीत, हां सॉरी, खुसखुशीत बनतं, एवढं सुंदर लागतं ना हे. हे बघा, हे अशी मुठी वळते तेलामुळे आणि बनवताना पण इतकं सुंदर आणि टिकतं खूप दिवस. ह्याच्यामध्ये जास्त पाणी ॲड नाही आहे केलेलं, थोडंसंच पाणी लागलं होतं याच्यामध्ये. मला वाटतं अर्धा कपच पाणीमध्ये हे मी हे करून झालं होतं. हे बघा, आता हे 15-20 मिनटं आपल्या ह्याला भिजत ठेवायचं आहे ह्या मैद्याला. हे बघा, एवढं सुंदर हे पीठ हे झालं होतं तेलामुळे, ज्यामुळे सॉफ्ट एकदम बांधलं गेलं होतं हे. आता ही कढई घेतली मी, ह्याच्यामध्ये छोटी वाटी काचेची आहे, 3-4 चमचे धना, असे मी 8 चमचे धने टाकले आहेत आणि बडीशोप, तीळ हे सगळे घेतले. हे बघा, हे छोटी वाटी आहे काचेची, हे घेतली एक वाटी. आता दुसरी वाटी पण ह्याला मंद आचेवर आपल्याला गरम करायचं आहे, फास्ट गॅसवरती हे नाही करायचं आपल्याला. हे बघा, हे 2 वाटी घेतलं, ह्याला आता परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि एवढं छान बनतं ना हे, खूपच छान बनतं, करून बघा. आणि जास्त भाजायचं नाही आहे ह्याला, लगेच काढायचं मिक्सरला. आणि हे जे आता पावडर बनवायचे आहे, जास्त फाईन पेस्ट पावडर पण नाही बनवायची आणि जास्त हे पण नाही बनवायचं, थोडं असं चरबड चरबड ठेवायचं. हे बघा, हे बनवून झालेलं आहे. आता मी एका ताटात काढलं ह्याला. असं वास इतका सुंदर येतो ना, म्हणजे ताजा ताजा आपण जे मसाला करतो त्याचा वास काही वेगळाच असतो ना. नंतर आता ही बडीशोप घेतले मी, हे बघा, हे पण हे छोट्या 2 वाट्या घेतल्यात बडीशोपच्या. ह्याला पण हलक्या हाताने आपण भाजून घ्यायचं आता.
माझ्या मुलाला मी टेस्ट करायला दिलेलं तर बोलतो, मम्मी काय आहे काय आहे? <laughs> तर म्हटलं खायचे का नाही, तर म्हणतो नाही नाही नको नको असं बोलला. आणि नंतर जेव्हा बनवून त्याला दिलं ना रेडी करून, तर मम्मी मला हे सर्व द्या, मी बाहेर चाललो आहे तर मला पॅकिंग करून, असं बोलत होता. <laughs> एवढं सुंदर बनतं हे. तीळ मी जास्त घेतले होते आणि तीळ आपल्याला वरतून बी मसाल्याचं हे झालं की नाही, हे सर्व मसाला त्याच्यावरतून बी तीळ अख्खे टाकायचेत. तीळ मी हे 3-4 वाट्या तरी घेतलेत छोट्या. हे बघा, पांढरे तीळ घ्यायचेत आणि हे सर्व मंद आचेवरच आपल्याला हे करायचं आहे. फास्ट गॅस आणि मीडियम गॅसवरती आपल्याला नाही करायचं. वास सुटायला लागला की काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे परत टाकले होते मी. तिळामुळे खूपच छान असं हे होतं आणि असे दाताखाली वगैरे आले किती सुंदर वाटतात, मस्त वाटत होतं. हा हे जिरा घेतलं आहे, ऑप्शन आहे, ऑप्शनल आहे, म्हणजे तुम्ही जिरा टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल, पण मला जास्त एवढा जिरा नाही आवडत, त्यामुळे मी एकच हे केलं होतं, वाटी टाकलेली. अंड्याचा ट्रे आणून ठेवलेला, का तर कँडीला आमच्या मांजराला अंडे लागतात ना, तर त्यासाठी ट्रे आणून ठेवलेला होता. आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकून घ्यायची आहे, काश्मीर रेड चिली पावडर आणि आपलं गावचं तिखट आहे ना ते टाकायचं आहे. जसं तुम्हाला तिखट कमी जास्त लागेल तसं तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता, पण मीडियम तिखट छान लागतं हे खायला. प्रवासाला वगैरे जर घेऊन जायचं असेल तर जास्त तिखट काही कामाचं नाही आहे. हे बघा, हे टाकलं आहे मी. हे छोटे 2, 1.5 1.75 चमचे टाकलेले आहेत. आता ह्याला सगळ्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ पण हे करायचं आपल्याला, का तर त्याच्यामध्ये सेवमध्ये पण मीठ असतं आणि जे डाळ आहे मुगाची त्याच्यात पण मीठ असतं. हे साखर टाकायची आहे 1.5 चमचा. थोडंसं परत मी काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली होती. ह्याला सगळ्याला मिक्स करून परत वाटण करून घ्यायचं आपल्याला, का तर हे सगळं एकजीव झालं पाहिजे. हे बघा, हे मिक्स करून घेतले की परत ह्याला हे करायचं आहे, जराशी फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला, जास्त नाही. झालं ना हे मस्त. आता हे बघा कसं दिसतंय रेड रेड, आणि हा इतका सुंदर वास येत होता ना, अख्ख्या घरात वास पसरला होता, एवढा सुंदर वाटत होता हा मसाला. आणि मग ते बनवलं तर किती सुंदर असेल ते खाऊ बघा. याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि ते मीठ, चिंच आणि गुळाचं पाणी पण हे करायला ठेवलेलं. हे 2 वाटी घेतलेलं मी मुगाची डाळ.
ही मुगाची डाळ तर आपण लहानपणापासून खात आलो आहे ना, किती सुंदर लागते ही मुगाची डाळ. थोडी बाजूला काढलेली, पण मी हे सगळी टाकली होती परत. नंतर ही सेव घ्यायची आहे आणि ह्याला पण बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, हे सेवला, ही टॅमॅटो सेव पण खूप छान लागते बनवलं की टॅमॅटोची भाजीमध्ये. गुजराती भाजी आहे ही टॅमॅटो सेव भाजी. <laughs> आता ह्याला वाटून घ्यायचं आहे आणि नंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. आणि माझा फेसबुकला माझ्या वर्षागिरीला तुम्ही प्लीज फॉलो करा. आणि इंस्टाग्रामला वर्षा लाईफ ब्युटिफुल इंस्टाग्रामचं आहे आणि मराठीमध्ये वर्षा गिरीच आहे. आणि माझा हिंदी यूट्यूब चॅनल वर्षा लाईफ ब्युटिफुल आहे आणि हा चॅनल आहे, प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मला. हे सगळं आता मिक्स करायचं आपल्याला. हा मसाला एका बाउलमध्ये काढला मी आणि हे शेव आणि मुगाच्या डाळीचं पण मीठ जपूनच टाकायचं आहे, का आता सगळ्यामध्ये मीठ असते. आता हे मिक्स झाल्यानंतर ह्याच्यामध्ये चिंचेचं पाणी आपल्याला टाकायचं आहे. परत ह्याच्यामध्ये पाणी दुसरं कोणतं ॲड करायचं नाही, फक्त चिंचेचं पाणी ॲड करायचं. हे बघा, परत ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं छोटा लाडू बनतो आहे का बघायचं हाताने. हे थोडं तेल बाजूला ठेवलेलं ते टाकलं मी त्याच्यामध्ये. आता ह्याला परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्याचे लाडू करून घ्यायचे जसे छोटे छोटे. एवढं सुंदर झालं होतं ना हा मसाला आणि एवढं सुंदर बनलं होतं ना. तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे 15-20 दिवस आरामशीर हे जातात. असं नाही की फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, बाहेर ठेवलं तरी चालतं हे. आता गरमीचे दिवस आहे, असं नाही की खराब होतं आहे, असं नाही, ते व्यवस्थितच राहतं आहे. आता हे ते जे आपण छोटा लाडू करून घेतलेला त्याचं आता हे असं छोटंसं मैदा घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे ठेवायचं आहे, असं बॉल करून घ्यायचं आहे. बघा हे आता समजलं मी काय बनवते. मी हे बनवते, कचोऱ्या बनवते, ड्राय कचोरी. हे एवढे झालेत. हे सगळे पाणीपुरीवाली पुरी वाटत होती. आणि ह्या कचोऱ्या खूपच दिवस राहतात आणि एवढे सुंदर लागतात ना हे आता. आणि ह्याला मंद आचेवरच तळायचं आहे, फुल गॅस आणि मीडियम गॅसवर नाही करायचं. थोडं थोडं मीडियम गॅसवर हे करायचं, परत स्लो करून टाकायचं, का तर आतून पण हे झालं पाहिजे, नाहीतर आतून कच्चं राहतं हे.
ह्याला तळायला पण खूप वेळ लागतो, का तर आतून पूर्ण भाजून घेतलं पाहिजे ना, त्याच्यामुळे तळायला पण वेळ लागतो ह्याला. रसगुल्ल्यागत वाटतं ना एकदम व्हाईट व्हाईट. <laughs> पटकन आपल्याला हे काढायचं नाही आहे, 15-20 मिनटं तरी लागतात ह्याला भाजायला पूर्ण आतून वगैरे. हे बघा कसं छान झालं आहे आता, हे पिवळं पडलं आहे ना, असं एकदम गोल्डन असा कलर आला आहे. आणि एवढे छान आतून पण भाजले गेले होते ना, आणि एवढे खुसखुशीत लागत होते, खूपच छान लागत होते. हे झालेत तयार, या खायला सगळे. हे बघा <laughs> जरा मोठी साईज झाली होती माझी. हे बघा, हे असे बनलेत. आणि ही आंब्याची पेटी आणली होती. नंतर संध्याकाळी सुकटची ही भाजी बनवलेली, ही सुकट होती, कांदा कापून घेतलेला बारीक. ही कढई घेतली होती, त्याच्यामध्ये कांदा परतून घेतला आहे. मला राई खूप आवडते, मोहरी, त्याच्यामुळे थोडीशी टाकली आहे आणि कढीपत्ता टाकलेला. हे बघा, त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि याला परतून घ्यायचं आहे आपल्याला आता. सुकट सर्वांची प्रिय भाजी आहे ना, म्हणजे भाजीला काय नसलं ना ऐनवेळेस, आपण जेव्हा वार वगैरे पाळतो त्या दिवशीचं नाही, पण जेव्हा काही नसेल तर पटकन होऊन जाते आणि कोणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडते सुकट. हे मीठ टाकलं आहे मी आणि एवढी छान लागते ना भाकरीवर वगैरे, एवढं मस्त लागतं ना. हा धना जिरा पावडर टाकले, हळद टाकले, काश्मीर रेड चिली पावडर आहे. आणि ह्याच्यात तुम्ही काही नाही टाकलं तरी ह्याची टेस्ट किती छान असते, मस्तच लागतं. <laughs> माझी आई बनवायची रविवारी नाश्त्याला सर्वांना सुकट, बोंबील, सोडं असं बनवायची. <laughs> हे लाल तिखट टाकलं आहे, जसं तुम्ही तिखट कमी जास्त खायला असं टाकायचं आहे. हे शेंगदाण्याची पावडर टाकली आहे, हे जास्त टाकले की ह्याला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मी हे जास्त टाकलं होतं. ह्याला बरोबर आता परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. एक साईडला मी सुकट भाजून घेतली होती, नंतर धुवून परत ह्याच्यात टाकायचे. हे बघा, हे पूर्ण ऑइल सुटलं आहे. हे सुकट मी धुतलेली ह्याच्यात टाकले आता. हे गरम पाणी टाकलं आहे, थंड पाणी नाही टाकायचं, थोडंसं टाकलं आहे त्याला होईपर्यंत. आपल्याला हे सुकंच बनवायचे आहे, पातळ भाजी नाही बनवायची ह्याची. हे बघा, इतकं सुंदर वाटतं ना, किती तेल पण कसं सुटलं आहे बघा. <laughs> या सर्वजण सुकट चपाती खायला. सुकट चपाती म्हणण्यापेक्षा सुकट भाकरी खूप छान लागते. आणि त्याच्यामध्ये तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी. या जेवायला सर्वजण. बाय.